दुष्काळात तेरावा महिना म्हणावा अशी गत नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांची झाली आहे. पावसाच्या फटक्यामुळे पहिलंच पीक कमी, त्यात अवकाळीने हातातोंडाशी आलेला घास हिरावला. हे कमी होतच त्यात आता चोरांचं नवं संकट उभं ठाकलंय. शहादा तालुक्याच्या असलोद गावातील शेतकऱ्यांनी पावसाचं वातावरण बघून कापूस तोडणी केली. मात्र हा कापूस चोरट्यांनी चोरून नेल्याच्या घटना घडत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी करावं तरी काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. शेतकरी अगोदरच अस्मानी संकटाशी दोन हात करत असताना आता चोरीच्या घटनांमुळे बळीराजा आणखी संकटात सापडलाय एवढं नक्की. या संदर्भात पोलीस प्रशासनाने चौकशी करून चोरट्यांचा तपास लावावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
विजय शिंगेरासे यांच्या शेतामधून रात्री चार एक वाजा सुमारे कपाशी चोरीला गेलेली. आम्ही शेतकऱ्यांना काय करावं? लहानाचं मोठं पीक करायचं आणि असंच चोरी जर झाली तर आम्ही फाशी घ्यायची का? या शासनाने जर काय केलं नाही तर आम्हाला फाशीशिवाय दुसरा पर्याय नाही. पन्नास क्विंटलमधून पाहून घ्या, कमीत कमी तीस पस्तीस क्विंटल कापूस चोरून घेऊन गेले रात्री. आता ही दुसरी चोरी आठ दिवसात होते, तरी शासनाने तरी लक्ष द्यावे ही आमची मागणी आहे सर्व शेतकऱ्यांची.
आमच्या असलोद गावात आज अ, विजय सिंगिरासे यांच्या शेतातून तब्बल पस्तीस क्विंटल कपाशीची चोरी झाली. असलोद गावात परिसरात वारंवार चोरीचं धाडसत्र, चोरांची डेअरिंग वाढली. मागाशी चार दिवसापूर्वी पण आमच्या शिवारातील शेतातील गोडाऊनमधून दहा क्विंटल माल चोरीस गेला होता. पण अशा वाढत्या चोऱ्यांना बघून कुठेतरी पोलीस प्रशासनावर आता प्रश्नचिन्ह उभं करण्याची वेळ आली आहे. शेतकऱ्याने काय करावं? शेतकऱ्याने काय करावं? शेतकरी लहानाचं बाळसारखं ते पिकाला लहानाचं मोठं करतो, ते पिकून आपल्या घरात ठेवतो, ते ते चोरांसाठी ठेवतो का? मग आपलं प- नंदुरबार जिल्ह्याचं पोलीस प्रशासन करतं काय? याला जबाबदार कोण आहे? हे चोर कोण आहे? हे पाहायचं काम त्यांचं आहे. पण माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की या चोरीच्या धाड सत्रामध्ये त्यांनी जातीने लक्ष घालून या चोरांना आळा घालावा व त्यांना शिक्षा द्यावी, अशी मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो.
जेलबंद करावे. ठीक आहे.